बरेच दिवस झालं घरच्यांना हा खास पदार्थ खायचा होता, बनव म्हणून मागेही लागले होते. म्हटलं आज बनवावा आणि तुमच्यासोबतही याची खास रेसिपी शेअर करावी. बनवायला खूप सोपा आहे, झटपट बनवून तयार होतो, अगदी कोणीही बनवू शकेल इतका सोपा. आणि हा पदार्थ बनवल्यानंतर तुम्ही घरच्यांना किंवा घरी आलेल्या पाहुण्यांना खायला द्याल ना, तेव्हा सर्वजण तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी काबुली चणे एक 7 ते 8 तास पाण्यामध्ये भिजवून घेतले आहेत. जे चणे आपण छोले बनवण्यासाठी वापरतो ना ते. तर इथे पहा, हे काबुली चणे अगदी छान भिजले आहेत. आता हे आपण 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि यातील जे भिजवलेलं पाणी आहे ते काढून घेऊयात. तर इथे पहा, हे काबुली चणे म्हणजे छोले एक 2 ते 3 वेळा पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. जे एक्स्ट्रा पाणी होतं ते सर्व काढून घेतले. त्यानंतर आता हे काबुली चणे आहेत ते आपण एका कुकरमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी सर्व भिजवून घेतलेले छोले म्हणजे काबुली चणे कुकरमध्ये काढून घेतले आहेत. आता यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आणि एक छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं, कुकर गॅसवरती ठेवायचा आणि मध्यम आचेवरती कुकरच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. काबुली चणे एकदम मऊसूद होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता छोले शिजतायत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी मी चपाती, फुलका, रोटी किंवा नान असं काहीही बनवणार नाहीये, पुरीसुद्धा बनवणार नाहीये. तर काय बनवतोय ते तुम्हाला पुढे समजेलच, पण सर्वात आधी आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले. पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. चवीनुसार किंवा एक छोटा अर्धा चमचा इतकं मीठ घालायचं. 1 चमचा ओवा घेतलाय, तो हातावरती क्रश करायचा आणि यामध्ये घालायचा. मीठ आणि ओवा पिठामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळतो ना अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त घट्टसरही ठेवायचं नाही किंवा जास्त सैलसरही मळून घ्यायचं नाही. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी मळतो ना अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये मी पीठ मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं, पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं, कारण आपली पुढची तयारी होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजेल. पीठ मळून झाले. आता या ठिकाणी आपण एक पेस्ट किंवा वाटण म्हटलात तरी चालेल, ते तयार करून घेऊयात. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता यामध्ये पोहे खायच्या चमच्यानी 4 मोठे चमचे इतकं आपल्याला दही घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दही जास्त आंबट नसावं, नॉर्मल आंबट असणारं दही वापरायचं आहे. त्यासोबतच इथे मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता या ठिकाणी लसूण वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला कांदा लसूण विरहित बनवायचं असेल, लसूण नाही वापरला तरी चालेल, यामुळे चवीमध्ये फारसा काहीही फरक पडणार नाही. त्यासोबतच इथे मी एक अर्धा इंच आलं घेतलंय.
आणि 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा पद्धतीने तोडून यामध्ये घालायच्या, म्हणजे हिरवी मिरचीसुद्धा अगदी छान एकसारखी आणि बारीक वाटली जाते. आता पावडर मसालेसुद्धा आपल्याला यामध्येच घालायचे आहेत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा या ठिकाणी मी लाल मिरची पावडर वापरली आहे. ही लाल मिरची पावडर तिखटाला कमी आहे. त्यासोबतच एक अख्खा मोठा चमचा भरून यामध्ये धणे पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा जिरे पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यासोबतच ग्रेव्हीला थिकनेस छान यावी यासाठी यामध्ये इथे मी 10 ते 12 काजू घेतले आहेत, ते घालायचे. काजू असेच वापरलेत मी, पाण्यामध्ये भिजत ठेवले नव्हते. त्यानंतर आता थेंबभरही पाणी न वापरता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून छान अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे पहा दही होतं त्यामुळे पाणी घालायची गरज पडली नाही. सर्व साहित्य मिक्सरला छान वाटून घेतले, छान अशी पेस्ट तयार झाली आहे. सोबतच यामध्ये इथे मी एक मोठा टोमॅटो घेतलाय, तो सुद्धा मी बारीक चिरून घेणार आहे. टोमॅटो छान पिकलेला वापरायचा आहे आणि लक्षात ठेवा टोमॅटो या ठिकाणी चिरूनच वापरायचा आहे, पेस्ट करून घ्यायचा नाही किंवा तुम्ही जी पेस्ट तयार केली आहे दही घालून त्यामध्ये सुद्धा घालायचा नाही आहे. टोमॅटो सेपरेटच बारीक चिरून घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतला आहे. सोबतच आपलं वाटण तयार झालं आहे आणि आपलं वाटण तयार होईपर्यंत, पीठ मळून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता छोलेसुद्धा अगदी छान आणि मऊसूद शिजले आहेत आणि याच पद्धतीने छोले तुम्हाला सुद्धा शिजवून घ्यायचे आहेत. अजिबात मध्ये रवाळ म्हणजे मध्ये थोडेफार कच्चे राहिले नाही पाहिजेत. आता सर्व साहित्य आपलं तयार झाले. आता आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक 2 चमचे इतकं तेल घालायचं. तेलाचं प्रमाणसुद्धा मी कमी वापरतीये. सोबतच जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल, तेलाऐवजी बटरचा वापर केला तरीसुद्धा चालेल, पण मी तेल वापरतीये. तेल गरम झालं की त्यामध्ये एक तमालपत्र, 2 हिरवी वेलची आणि एक अर्धा चमचा जिरे घालायचे आणि हे खडे मसाले मध्यम आचेवरती एक सेकंदभर तेलामध्ये परतून घ्यायचे. खडे मसाले तेलामध्ये एक सेकंदभर परतून घेतले की बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती टोमॅटोसुद्धा हलका मौसूद होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पटकन आणि छान परतला जावा यासाठी यामध्ये तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे पहा मध्यम आचेवरती टोमॅटो हलकासा मौसूद होईपर्यंत मी परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दह्यासोबत मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं आहे ते सर्व वाटण यामध्ये घालायचं. सोबतच मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण शिल्लक राहिलं होतं, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलंय आणि ते पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये घातलंय, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटणसुद्धा वाया जाणार नाही. त्यानंतर आता हे सर्व वाटण मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला एकसारखं हलवत तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे.
तर इथे पहा, वाटण तेल सुटेपर्यंत मी छान असं परतून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता ग्रेव्ही किती छान तयार झाली आहे. बाजूनी छान तेलही सुटायला लागले. मसाल्यातलं सर्व पाणी निघून गेले, त्यामुळे मसाल्याचा छान असा बेस तयार झालाय. त्यानंतर आता यामध्ये आपण जे छोले शिजवून घेतले होते ते घालायचे. तर इथे मी पाण्यासहित हे छोले यामध्ये घातले आहेत. छोले घातल्यानंतर मसाल्यासोबत एकदा मिक्स करून घ्यायचे. आता हे दही छोले याची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी आहे त्यानुसार पाणी घालून ॲडजस्ट करून घेऊ शकता. मला अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे, त्यामुळे मी यामध्ये थोडंही पाणी घालणार नाही आहे. तर इथे शिजवून घेतलेले छोले मसाल्यासोबत एकसारखे मिक्स करून घेतले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे छोले आपण एकदा खालून एकसारखे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवरती हे छोले आपण शिजवून घेऊयात. छोले शिजतायत तोपर्यंत पुढची प्रोसेस आपण करून घेऊयात आणि हाच पदार्थ या छोल्यांची चव वाढवतो. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलाय. आता हा कांदा आपल्याला गोल आकारामध्ये म्हणजे गोल रिंग्समध्ये कट करून घ्यायचा आहे. तर इथे पहा, गोल आकारामध्ये मी हा कांदा कट करून घेतला आहे. आता याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण मोकळ्या करून घेऊयात, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने. तर इथे पहा, सर्व पाकळ्या मी मोकळ्या करून घेतल्या आहेत. आणि जर तुम्हालाही शक्य असेल तर तुम्हीसुद्धा कांदा याच पद्धतीने चिरून त्याच्या गोलाकार पाकळ्या मोकळ्या करून घ्या. तर इथे कांदा चिरून होईपर्यंत तुम्ही पाहू शकता मीडियम टू लो फ्लेमवरती हे दही छोलेसुद्धा मी छान असे शिजवून घेतले आहेत. आपण यामध्ये कांद्याचा किंवा कांद्याच्या प्युरीचा वापर अजिबात केला नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही या ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त आली आहे. त्यानंतर आता जो आपण कांदा चिरून घेतला आहे ना तो यामध्ये घालायचा. तर हा कांदा असाच कच्चा आपल्याला वापरायचा आहे. जर तुम्ही हे दही छोले कांदा लसूण विरहित बनवत असाल, कांदा स्किप करू शकतात, पण जर कांदा लसूण वापरून बनवत असाल तर या पद्धतीने कच्चा कांदा वरून नक्की घाला. सोबतच एक मोठा चमचा इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये चुरून घालायची. कांदा आणि कसुरी मेथी पुन्हा यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. तर यामध्ये कच्चा कांदा घातला ना फ्लेवर खूप छान उतरतात आणि चवही भन्नाट लागते. आता पुन्हा मंद आचेवरती हे छोले आपल्याला एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी यामध्ये मी वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालणार आहे. पुन्हा कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती हे छोले आपण एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेऊयात. तर इथे पहा, आपली भाजी बनवून तयार होईपर्यंत पीठसुद्धा छान भिजलं आहे. आता याच्यावरती वरून थोडंसं तेल सोडायचं आणि पुन्हा हे पीठ एक मिनिटभर छान असं आपण मळून घेणार आहोत.
तर इथे पहा, पीठ मी छान असं एक मिनिटभर मळून घेतलं आहे. त्याचसोबत थोडंसं कोरडं पीठही घेतलं आहे. आता थोडंसं कोरडं पीठ हाताला लावायचं आणि मळून घेतलेल्या पिठाचे आपण चपाती बनवण्यासाठी बनवतो ना तेवढ्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे. तर इथे मी एक गोळा तयार करून घेतला आहे. आता तयार गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि त्याची आपण चपाती लाटतो ना त्यापेक्षा थोड्याशा लहान आकाराची पारी लाटून घ्यायची. तर या ठिकाणी लाटून घेताना जर तुम्हाला लागलंच तर थोडंसं कोरडं पीठ वरून आणखी भुरभुरू शकता. तर या ठिकाणी मी मध्यम जाडसर अशी मध्यम आकाराची पारी लाटून घेते. तर इथे पहा, मध्यम आकाराची पारी मी लाटून घेतली आहे. जास्त पातळही लाटली नाहीये किंवा जास्त जाडसरही ठेवली नाहीये, मध्यम जाडसर अशी लाटून घेतली आहे. त्यानंतर आता याच्यावरती थोडंसं कच्चं तेल सोडायचं. तुम्ही तेलाऐवजी तूप वापरलं तरी चालेल, मी तेलाचाच वापर करते. एकदम थोडंसं तेल सोडायचं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने पूर्ण पारीवरती हे तेल आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती थोडंसं कोरडं पीठही भुरभुरायचं. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, पीठ जर जास्त भुरभुरलं तर आज आपण या ठिकाणी जो लच्छा पराठा बनवतोय तो व्यवस्थित आतून भाजला जात नाही, कच्चा राहतो. आणि जर पीठ कमी प्रमाणामध्ये भुरभुरलं तर लेयर्स एक दुसऱ्याला चिटकतात आणि मग याचे लच्छे व्यवस्थित पडत नाहीत. तर इथे मी जास्तही नाही आणि कमीही नाही, जेवढं हवं आहे तेवढं कोरडं पीठ भुरभुरलं आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने ही पारी आपल्याला दुमडून घ्यायची आहे. म्हणजे एकदा आतल्या बाजूला, त्यासोबतच लगेच बाहेरच्या बाजूला, पुन्हा आतल्या बाजूला, पुन्हा बाहेरच्या बाजूला असं हे मी दुमडून घेतलं आहे. लेयर्स तयार करून घेतल्या की आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने हा रोल आतल्या बाजूला फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर जे शेवटचं टोक आहे ना ते खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला या पद्धतीने चिटकवून घ्यायचं. आणि इथे पहा, आपला परफेक्ट असा लच्छेदार पराठा बनवण्यासाठी गोळा तयार झाला आहे. आता हा गोळा कोरड्या पिठामध्ये घोळायचा आणि लाटण्याने एकदम हलक्या हाताने याची गोल अशी चपाती म्हणजे लच्छा पराठा लाटून घ्यायचा. जोर देऊन पराठा लाटायचा नाही, हलक्या हाताने लाटायचा, म्हणजे लेयर वरती राहतात आणि छान असे लच्छे तयार होतात. तर या ठिकाणी पाहू शकता, हलक्या हाताने हा लच्छा पराठा मी लाटून घेणार आहे. तुम्हाला वरूनच याचे लेयर दिसत असतील, जर तुम्ही जोर देऊन हा पराठा लाटून घेतला तर अशा पद्धतीने लेयर दिसणार नाहीत. आणि हा पराठा लाटताना जास्त पातळ लाटू नका, थोडासा जाडसरच ठेवा. तर इथे पहा, छान असा लच्छा पराठा मी लाटून घेतला आहे. पराठा भाजण्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे आणि आता राहिलेल्या पिठाचे पराठेसुद्धा आपण याच पद्धतीने गोळे तयार करून लाटून घेऊयात. पुन्हा सांगते, पराठा अलगद हाताने लाटायचा, जोर देऊन लाटायचा नाही आणि जास्त पातळ लाटायचा नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा. तर आता हे पराठे याच पद्धतीने लाटून घेऊयात आणि भाजून घेऊयात. तर त्यासाठी इथे पहा, गॅसवर मी आधीच तवा गरम करायला ठेवला होता.
तवा छान गरम झाला, आता तव्याला मी थोडंसं तूप लावून घेणार आहे. तर या ठिकाणी हे लच्छा पराठा भाजण्यासाठी मी तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही तेल किंवा बटर वापरलं तरी चालेल. तूप तव्याला लावून घेतल्यानंतर लाटलेला लच्छा पराठा तव्यावरती घालायचा. एका बाजूने हलकासा भाजला गेला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. लच्छा पराठा भाजताना गॅसचा फ्लेम मी मीडियम ठेवते, तुम्ही मोठ्या आचेवर सुद्धा भाजून घेऊ शकता. दोन्ही बाजूनी पराठे हलकेसे भाजले गेले की दोन्ही बाजूनी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा अलटीपलटी करत हा पराठा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. हा लच्छा पराठा जेवढा तुम्ही खरपूस भाजाल तेवढाच चवीला छान लागतो, त्यामुळे शक्यतो मध्यम आचेवरती छान खरपूस असा भाजून घ्या. तर इथे पहा, अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी तूप लावून मध्यम आचेवरती हा लच्छा पराठा मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे. आता राहिलेले सर्व पराठेसुद्धा जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्या पद्धतीने लाटून याच पद्धतीने भाजून घेऊयात. तर इथे सर्व लच्छे पराठे माझे बनवून तयार झाले आहेत. सोबतच इथे पाहू शकता दही छोलेसुद्धा तयार आहेत, किती मस्त दिसत आहेत. आता खालून एकदा हे दही छोले आपण एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि मस्त असे आपले टेम्पटिंग आणि चवीला अतिशय भन्नाट असे दही छोले बनवून तयार झाले आहेत. लच्छा पराठा बनवलाय त्यासोबत तर चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही पुरी किंवा फुलका चपातीसुद्धा बनवू शकता, जिरा राईससोबतसुद्धा सर्व करू शकता. तर इथे आपले दही छोले सोबतच लच्छा पराठा, त्यासोबत कांदा, लिंबू असेल तर लिंबूसुद्धा घ्या. अशी मिनी थाळी बनवून तयार झाली आहे. आता या ठिकाणी तुम्ही या पराठ्याला पाहू शकता, लच्छे किती छान सुटले आहेत आणि हा लच्छा पराठा मी छान खरपूस असा भाजून घेतला आहे, त्यामुळे खातानाही मजा येते. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने सर्व करा. जर पराठे नसतील बनवायचे तर त्यासोबत तुम्ही जिरा राईससुद्धा सर्व करू शकता. जिरा राईससोबतसुद्धा हे दही छोले भन्नाट लागतात. छोलेसुद्धा पाहू शकता काय मस्त शिजले आहेत आणि एक घास जर तुम्ही याचा खाल्ला ना तर परत सतत खावंसं वाटतं, एवढे चवीला छान लागतात. आणि हे दही छोले बनवून खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरेल पण मन भरणार नाही हे नक्की. त्यामुळे एकदा माझ्या या पद्धतीने हे दही छोले सोबत लच्छा पराठा, लच्छा पराठा नसेल बनवायचा चपाती बनवू शकता किंवा गरमागरम जिरा राईस किंवा साध्या भातासोबत सुद्धा सर्व करू शकता. तर एकदा हे दही छोले नक्की बनवून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.